नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव संतोष गुरनुले. मी मागील वर्षभरापासून ॲडव्हान्स पेस्टिसाईड या कंपनीतर्फे घाटांची परिसरासाठी कार्य करतो. तर मंडळी, आपण आज ज्या प्लॉटवरती आलो आहे ते वाढवण्याचा प्लॉट आहे शे- कपाशीचा. तर आपण अगोदर शेतकरी बंधूंचा परिचय करून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा,
रवींद्र बापूराव चौधरी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव छेचाळीस तीस एक्क्याण्णव ऐंशी.
तर शेतकरी बंधूंनो, आपण मागील दहा बारा दिवसा अगोदर आपल्या या कपाशी प्लॉटवरती एक कंपनीच्या उत्पादनांचं प्रात्यक्षिक घेतला होता. तर त्या प्रात्यक्षिकामध्ये टोलार कीटकनाशक आणि काजू आणि निओ पोटॅश असे आपण तीन उत्पादनं वापरले होते. तर मंडळी, आपण जे प्रात्यक्षिक घेतलं तर ते या तासापासून तर तिथेपर्यंत म्हणजे एकूण दहा तास घेतले होते आणि इकडे मारलं नव्हतं. तर मंडळी, आज जे आपण इथे रिझल्ट बघतो तर ते भाऊच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर रवींद्र भाऊ, मला सांगा, आपण इथे काय काय फरक पाहून राहिले जिथे आपण प्रात्यक्षिक घेतलं तिथे?
इथं कलरमध्ये बदल आहे, त्याच्यानंतर पातीची संख्या वाढून आहे, घाटी घाटीमध्ये माल पकडून आहे.
अच्छा, तर मंडळी, इथे भाऊ भाऊ भाऊंच्या सांगण्यानुसार इथे ब्रँचेस केलेले आहे, पातींची संख्या बऱ्यापैकी आहे, वाढलेली आहे आणि घाटींची पण सुरुवात आता बनण्यासाठी चालू झालेली आहे. तर मंडळी, याच्याच बाजूने ज्यावरती आपण स्प्रे केलेला नाही ते एकदा बघू. तर इथे पातींची संख्या कमी आहे, घाटी अवस्था अजून स्टार्ट झालेली नाही किंवा हाईटला आणि ब्रँचेस पण कमी आहे. तर मंडळी, आज आपण लेवलच्या हिशोबाने जर बघितलं तर असा फरक आहे. तर आपल्या वाढोणा पारवा या मार्केटमध्ये आपण काजू, पोटॅश आणि टोलार हे ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे उत्प उत्पादने घेऊन आपण आपल्या शेतावरती स्प्रे करू शकता. भाऊ, आपण काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
हे औषधीचा रिझल्ट एक नंबर आहे.
तर सर्वांनी घ्यायला हरकत नाही.
सर्व हा हा.
तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.